होलिका दहन आणि पूजा करण्याचं महत्त्व पुराणात सुद्धा आहे. असं मानलं जातं की होळीची पूजा केल्याने महालक्ष्मी प्रसन्न होते. होलिका दहन करण्यापूर्वी काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. जर तुम्ही या दिवशी काही खास उपाय केलेत तर संपूर्ण वर्षभर तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी नांदेल. या उपायाने तुम्ही ग्रहदोषही दूर करू शकता. चला तर मग या होळीला घरात सुखसमृद्धी आणि शांती आणण्यासाठी कोणत्या गोष्टी कराव्यात जाणून घेऊया. नंबर एक, होळीच्या दिवशी एक नारळ घेऊन संपूर्ण सोलावा. त्याची शेंडीसुद्धा काढून टाकावी. नारळाला तीन डोळे असतात. त्यातील एका डोळ्याला छिद्र करून त्यातील सर्व पाणी बाहेर काढून टाकावे आणि त्यामध्ये तूप भरावे. नारळामध्ये तूप भरल्यावर एका कोऱ्या कागदावर आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या लिहून काढाव्यात आणि नारळावर चिठ्ठी धरून लाल किंवा काळ्या धाग्याने संपूर्ण नारळ गुंडाळावा आणि ते नारळ होळीत अर्पण करत असताना मनोमन अग्निदेवतेला प्रार्थना करावी की माझ्यावरचे सर्व संकट आणि सर्व अडचणी या होळीमध्ये विसर्जित होऊ दे. नंबर दोन, एका विड्याच्या पानावर तुपात भिजवलेल्या दोन लवंगा, एक बत्ताशा ठेवावा आणि ही सामग्री होलिकेमध्ये दहन करावी. यामुळे घरात कायम सुखसमृद्धी राहील. होळीच्या रात्री मोहरीच्या तेलाचा चौमुखी दिवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावून त्याची पूजा करावी. या उपायाने तुमची धनहानी थांबेल. नंबर तीन, जर तुमचे पैसे कुणाकडे अडकले असतील तर अकरा गोमती चक्र हातात घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. नंतर एका पांढऱ्या कागदावर रक्तचंदनाने ज्या व्यक्तीकडे पैसे अडकले आहेत त्याचे नाव लिहा आणि त्या कागदात अकरा गोमती चक्र ठेवून पुडी बांधा आणि कुठेही खड्डा खणून गाडून टाका. त्याचप्रमाणे जर व्यापार किंवा नोकरीमध्ये वृद्धी होत नसेल तर एकवीस गोमती चक्र होळीच्या रात्री शिवलिंगावर अर्पण करावे. त्यामुळे तुमच्या व्यापारात आणि नोकरीमध्ये वृद्धी होते अशी मान्यता आहे. नंबर चार, जर कुणाच्या पत्रिकेत ग्रहदोष असेल तर एक नारळ घेऊन त्याची शेंडी काढून टाकावी आणि एका डोळ्याला छिद्र पाडून त्यातील सर्व पाणी बाहेर काढून टाकावे आणि त्यात जवसाचे किंवा मोहरीचे तेल भरावे. त्यामध्ये थोडा गूळ घालावा आणि हा नारळ होळीत अर्पण करावा. त्यामुळे ग्रहदोषाचा प्रभाव समाप्त होतो अशी मान्यता आहे. नंबर पाच, जर तुमच्या घरात नकारात्मक शक्ती असेल तर होळी दहनानंतर दुसऱ्या दिवशी होळीतील थोडी राख घरी घेऊन या आणि त्यात थोडी पिवळी मोहरी, साधी मोहरी आणि जाडं मीठ घालून एका लाल कपड्यात बांधून ठेवा. त्यामुळे भूतप्रेत बाधा, नजरबाधा पासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. तर हे असे काही साधे उपाय केले तर नक्कीच तुमच्या अडचणी दूर होतील. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.